जुन्नर तालुका किंवा इतर परिसरातील जनतेसाठी आपण जी अं, देवयात्रा किंवा जी देवप्रवास देवदर्शन यात्रा जी काढता, आजपर्यंत आपल्या किती यात्रा झाल्या आणि पुढचं काय प्रोजेक्ट असेल तुमचं की बाबा तुम्ही अशा अशा यात्रा अजून काढलेल्या आहेत, अल्प दरात तुम्ही देणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार सर्वांना. आम्ही स्वराज्य फाउंडेशन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या माध्यमातून अल्पदरामध्ये सदर यात्रा चालू केलेली आहे. याच्यामध्ये अयोध्या काशी तीर्थयात्रा असेल, याच्यामध्ये तुम्हाला तो अष्टविनायक यात्रा असेल, साडेतीन शक्तिपीठ यात्रा असेल आणि अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर ही एक ही एक यात्रा आहे. अशा पद्धतीने अनेक अनेक लोकांना मला वाटतं सहा महिन्यामध्ये जवळपास दोन एक हजार लोकांच्या वर यात्रेकरू झालेले आहेत आणि सर्वांना आपण या ठिकाणी देवस्थानची त्यांना फिरून आणलेलं आहे. आणि ही जी संपूर्ण सेवा चालू आहे अल्पदरामध्ये चालू आहे आपली. याच्यामध्ये पण आता अठ्ठावीस एकोणतीस तारखेला आपली चाललेली आहे गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर आणि अक्कलकोट अशी चाललेली आहे. साडेतीन पीठची पण पंधरा तारखेला चाललेली आहे. आणि याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत चार चार वेळा अयोध्या अयोध्या काशी, त्याच्यानंतर सात वेळा साडेतीन शक्तिपीठ यात्रा केल्यात, त्याच्यानंतर चार वेळा आपण अष्टविनायक यात्रा केली. जवळपास दोन एक हजार लोक याच्यात झालेली आहेत आणि लोकांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, आध्यात्मिक आहे आणि आपण काय करतोय, अल्पदरातही करतोय, त्याच्यामध्ये नाना प्रकारचा करतो आणि चांगल्यातली चांगली सेवा देण्याचा आपण प्रयत्न लोकांना करतो. याच्यामधून त्याच्यामध्ये जेवण असेल, नाश्ता असेल, राहण्याची व्यवस्था असेल. आता याच्यामध्ये आठ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये आपण अयोध्या काशी करतोय. याच्यामध्ये सुद्धा आपण काय करतोय म्हणजे लोकांना स्लीपर कोच बस देतोय आणि आता पण लोक गेले होते अतिशय चांगल्या प्रकारे एकशे दहा लोक आता जाऊन आलेत. टोटल आपले दोन हजारच्या वर लोक झालेले आहेत.
पुढील महिन्याची आपण अष्टविनायक यात्रा अं, नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अष्टविनायक यात्रा पण आपली आहे. अष्टविनायक यात्रा आता मागच्या वेळेस आपण अष्टविनायक यात्रेचं आयोजन केलं, तुम्ही पण त्या यात्रेला होतात. जवळपास पाच बस होते आपल्या आणि सव्वा दोनशे लोक गेली होती. आणि ह्याही वेळेस अष्टविनायक यात्रा आहे. ह्यावेळेस आपण फक्त पंधराशे रुपयात करतो, म्हणजे बाहेरच्या ठिकाणी अडीच एक हजार रुपये लोक घेतात. त्याच्यामध्ये राहण्याची व्यवस्था पण आपण देतो आणि बसेस पण आपल्या चांगल्या आहेत, टू बाय टूच्या बस आहेत, नवीन नवीन बस आहेत आपल्या. अशा प्रकारे यात्रा चालू आहेत. या आपण आपला म्हणजे याच्यातून संकल्प आहे, संकल्प सेवा यात्रा. याच्यामध्ये महिला असतील, शेतकरी वर्ग असेल, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यासाठी सुविधा सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. जास्तीत जास्त सेवा आम्ही कशा प्रकारे करू शकू हा आमचा कायम प्रयत्न राहिलेला आहे, याही पुढे राहणारच आहे. आणि ह्या यात्रा फक्त आता काही काही ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये सुरू झाल्या, परंतु असं न करता या यात्रा कंटिन्यू आम्ही ठेवणार आहे. याच्यामध्ये कुठलाही आमचा स्वार्थ नाही, फक्त देव देवदर्शन लोकांना घडवणं हाच आमचं उद्दिष्ट आहे. आणि ते देव देवदर्शन सुद्धा चांगल्या ह्याच्यात झालं पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा आपण घेऊन जातोय. ज्येष्ठ नागरिकांना विविध विविध ठिकाणी ज्या ज्या काही सुविधा असतील त्या सुविधा देण्याचा आपण प्रयत्न. समजा आता एखाद्या ठिकाणी लाईन असेल, त्या लाईनमध्ये सुद्धा कसं काय पद्धतीने लोक त्या तिथल्या सदर देवस्थानशी बोलून त्या लाईनमधून सुद्धा त्यांना लवकरात लवकर दर्शन कसं मिळेल हा एक आमचा प्रयोजन यामागं आहे.
आत्ता ह्याच महिन्यात जे आता अष्टमी आपलं साडेतीन पीठाची जी यात्रा आहे याचा रूट कसा असणार आहे?
साडेतीन पीठची यात्रा आपण काय करतो, कोल्हापूरला जातो आदल्या दिवशी रात्री, म्हणजे आता पंधरा तारखेला आपण रात्री निघणार. निघाल्यानंतर आपण कोल्हापूरला जाणार. कोल्हापूरला आपण पहाटे सहा वाजता पोहोचतो. सहा वाजता पोहोचल्यानंतर तिथंच तिथंच लोकांना आंघोळीची व्यवस्था पण केलेली आहे. आंघोळीची व्यवस्था झाल्यानंतर तिथं देवस्थानचं दर्शन होतं. दर्शन झाल्यानंतर नाश्ता नाश्ता देऊन आपण नरसोबाच्या वाडीला जातो. नरसोबाच्या वाडीला जेवणाची व्यवस्था आहे. नरसोबाच्या वाडीला तुळजापूरला जातो. म्हणजे त्या त्याच दिवशी म्हणजे पंधराला इथून यात्रा निघाल्यानंतर सोळाला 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 आपण पहाटे तिथे जाणार कोल्हापूरला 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 पहाटे सहा वाजता पोहोचणार.
तुळ हां कोल्हापूर.
एक अकरा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत दर्शन सगळं क्लिअर झालं. नाश्ता झाल्यानंतर आपण नरसोबाच्या वाडीला येतात. नरसोबाच्या वाडीला आपण दुपारी दोन वाजता असतो. दुपारी दोन वाजल्यानंतर तिथलं स तिथे तिथं नाही दर्शन आणि जेवण झाल्यानंतर आपण तुळजापूरला येतो. तुळजापूरला रात्री दर्शन घेतो आपण. रात्रीचं मंदिर उघडं असतं. रात्री शुक्रवार, रविवार आणि मंगळवार या तिन्ही दिवशी रात्रीचं मंदिर उघडं असतं. बाराच्या पुढे, एकच्या पुढे मंदिर उघडं असतं. एक ते पाच मध्ये दर्शन घेऊन त्याच्यानंतर आम्ही लगेच माहूरगडच्या दिशेने निघतो. मग माहूरगडला झाल्यानंतर माहूरगडनंतर आपण काय करतो, औंढा नागनाथ घेतो, परळी वैजनाथ घेतो. म्हणजे हे जे बारा ज्योतिर्लिंगापैकी आहे परळी वैजनाथ, औंढा नागनाथ घेऊन त्याच्यानंतर आपण जातो माहूरगडाकडे. माहूरगडाचं दर्शन घेतल्यानंतर आपण गजानन महाराज मंदिर शेगावकडे येतो. शेगावकडे आल्यानंतर आपण शेगावचं दर्शन घेतो. शेगावचं दर्शन घेऊन आपण वणीकडे जातो. वणीकडे गेल्यानंतर मग श्री श्री स्वामी समर्थांचं मंदिर दिंडोरी जे आहे, दिंडोरी प्रणित, तिथे येऊन आपण नारायणगावला रिटर्न येतो. असा आपला हा चार दिवसाचा रूट आहे. याच्यामध्ये मुक्काम तीन होतात.
आणि पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर आणि गाणगानगर हा प्रवास कसा होणार आणि याची माहिती.
नाही, याचं काय होतं आहे की आपण ही पण ही पण जी काही बस आहे आपण रात्रीच काढणार. आता तीन बस आपल्या फुल झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये दीडशे लोकांची नोंदणी झालेली आहे. याच्या मला वाटतं चार पाच दिवसात नोंदणी झाली दीडशे लोकांची. अजूनही नावं येतात, आपण ती नावं घेतोय. आणि ती यात्रा जी आपली आहे ती आपण ती यात्रा अठ्ठावीस तारखेला आपण रात्री जाणार आहे. अठ्ठावीस तारखेला रात्री आठ वाजता निघणार आणि अक्कलकोटला आपण पहाटे पोहोचणार एकोणतीस तारखेला. एकोणतीस तारखेला पोहोचल्यानंतर अक्कलकोटचं दर्शन घेणार, गाणगापूरचं दर्शन घेणार आणि एक आणि त्या दिवशी अठ्ठावीसला आपण मुक्काम करतोय तिथे. अठ्ठावीसला मुक्काम केल्यानंतर एकोणतीसला आपण तुळजापूरला जाणार, पंढरपूरला जाणार आणि नंतर रिटर्न. एक एक दिवसाच्या मुक्कामाची यात्रा आहे ती. त्याचं पण आपण एकवीसशे रुपये ठेवलेले आहे. आणि संपूर्णपणे खर्च वगैरे असं सगळा धरून म्हणजे ना ना नाना पण तोटा जातो आपण ते सगळं बसवलेलं आहे. त्यामुळं या या संदर्भ भागातला आपला एक एकदम चांगल्या प्रकारे लोकांचा रिस्पॉन्स आहे. प्रतिसाद पण चांगला आहे आपल्याला.
अष्टविनायक प्रवासाबद्दल काय सांगाल?
अष्टविनायक प्रवासाबद्दल कसं आहे, तो एक एक दिवसाचा रूट आहे आपला अष्टविनायकचा. मग आपण काय करतोय, इथून आपल्या लेण्याद्रीचं दर्शन घेणार, ओझरचं दर्शन घेणार. सगळ्यात आधी ओझर, पाच वाजता आपण ओझर दर्शन घेतो. त्यानंतर नंतर आपण लेण्याद्रीचं दर्शन घेतो. लेण्यानंतर ह्याच रूटने आपण नारायणगावला आपण नाश्ता देतो लोकांना. नारायणगाव आता पाठीमागच्या काळात आपण साई मंदिरात नाश्ता दिला, तुम्ही पण होता त्यामध्ये.
ओके.
साई मंदिरचा नाश्ता झाल्यानंतर आपण जातो मढला. मढ मढचं मढचं दर्शन वाट एक एक वाजेपर्यंत घेतो. त्यानंतर आपण पाली करतो. संध्याकाळी पालीवर रिटर्न येतो आणि देहूमध्ये मुक्काम करतो. देहू देहू किंवा आळंदी मुक्कामाचं ठिकाण मागच्या वेळेस देहू होतं. देहू किंवा आळंदीमध्ये मुक्काम करतो आणि त्याच्यानंतर सकाळी आपलं थेऊर थेऊर घेतो. थेऊरनंतर मोरगाव घेतो. मोरगावनंतर सिद्धटेक घेतो आणि सिद्धटेकनंतर रांजणगाव घेतो. रांजणगाव गाडी परत रिटर्न येते. म्हणजे ही आपली अष्टविनायकाची एक मुक्कामाची आहे आणि आपली टू बाय टूची व्यवस्था आपण लोकांना देतो. चांगल्या प्रकारची सेवा आपल्याला कशी देता येईल, गाड्या पण चांगल्या आहेत आणि सदर आपण माफक दरात करतो सर.